श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि तुमची ओळख निर्माण करणारा ठरू शकतो. पुढील काही मिनिटे या संदेशाला स्वीकार करा, कारण हे काही मिनिटे तुमची महत्त्वाची ठरू शकतात. ती दैवी आशीर्वादाने भरलेली असू शकतात. जर तुम्ही पुढील काही मिनिटे या संदेशाला द्याल तर देवाची कृपा निरंतर तुमच्या संपूर्ण कुटुंबाला सुरक्षित आणि आनंदित करेल. यासाठी प्रत्येक भक्ताने श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, खचून जाणे टाळा, निराशेला मनात थाराही देऊ नका. तुमच्यासमोर कोण किती खरं आहे यासाठी त्यांची परीक्षा घेण्यात आपला मौल्यवान वेळ देत बसू नका, तर स्वतःच्या ओळख निर्माण करण्यासाठी एक प्रयत्न करा. तुम्ही केलेली प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. तुम्ही मनापासून केलेली प्रार्थना मी स्वीकार करतो. जे कोणी माझे प्रिय भक्त आजचा हा दिव्य पवित्र संदेश ऐकत आहेत त्यांच्यावर माझी कृपादृष्टी निरंतर आहे. तुम्ही मला स्वामी माऊली रूपात पाहू इच्छिता. आज मी तुमच्यापुढे स्वामी माऊलींच्या रूपात आलो आहे. तुम्ही माझे प्रेम, माझा आशीर्वाद आणि माझ्या आशीर्वादांचा वर्षाव स्वीकारण्यासाठी तयार आहात, सज्ज आहात? जर आहात तर मी तुमच्यावर तो वर्षाव करतो. तुमचे मन आनंदित करा. आनंदी मनाने केलेली प्रार्थना मी निरंतर स्वीकार करतो. तुमच्या तुमच्या कार्यातून तुमची प्रगती दिसून येणार आहे. काही काळ विलक्षण असा जाईल ज्यात तुम्ही तुमच्या मान, सन्मान, प्रतिष्ठा आणि अधिकारांना प्राप्त कराल. आता कुणीही तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा कमी देणार नाही, तर त्याहीपेक्षा तुमचा सन्मान वाढणार आहे. तुम्हाला तो आनंदही मिळणार आहे ज्यासाठी तुम्ही देवाकडे वारंवार प्रार्थना करत आहात. तुम्ही जे काही प्रयत्न केले आहेत त्यात यशाने भरणारे आशीर्वाद मी पाठवत आहे. आज आरोग्यातील काही समस्या नष्ट करणारे आशीर्वाद येतील, ज्यामुळे उद्या तुम्ही सकाळी जेव्हा उठाल तेव्हा तुमच्यात ते आरोग्याचे शुभ परिणाम दिसून येणार आहेत.
मी तुम्हाला तेच देतो आणि त्या योग्य वेळेवर देतो जे तुम्हाला हवे आहे. होय, तुमच्यासाठी माझे आशीर्वाद सर्वश्रेष्ठ आहेत. मला माहीत आहे की तुम्ही मनापासून मला गुरु म्हणून स्वीकार केले आहे. आज जेव्हा तुम्ही गुरु म्हणून माझ्याकडे आला आहात तेव्हा तुमच्यासाठी ते चमत्कार, दैवी आशीर्वाद आणि अनेक आनंद तुमच्या मार्गात विखुरल्या जाणार आहेत. तुम्ही फक्त काही प्रयत्नांमध्ये ते मोठे यश प्राप्त करणार आहात. पण प्रयत्न थांबवू नका. काही कठीण काळ जाईल, काही कठीण वाटेल, पण अगदी पुढच्या क्षणाला तुमच्यासाठी ते अशक्य गोष्टी देखील मी शक्य करणार आहे. माझ्यावर विश्वास असल्यास होय देवा, तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींचा हा दैवी चमत्कारिक आशीर्वाद तुमच्या पुढे येणे तुमच्या भाग्याचे लक्षण आहे. स्वामी माऊली तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करत आहेत. तुमच्यासाठी चमत्कार घडणार आहेत. जे तुम्हाला हवे आहे ते पुढील काही तासात देखील तुम्ही प्राप्त कराल. कारण देव देवाची ऊर्जा जेव्हा पाठवतो तेव्हा ते सर्व काही अनंत रूपाने तुमच्याकडे येते. ते स्वीकार करा. स्वतःला कमी लेखू नका आणि स्वतःला कुणाबद्दलही, आपल्या प्रश्नांनाही कुणाबद्दलही बरोबरीने राहू नका. कारण तुम्ही एक दिव्य आहात. तुमच्यात ते तेज निर्माण होत आहे. कारण देव ते सर्व काही करू शकतो. अशक्य गोष्टी शक्य करणारे आशीर्वाद देऊ शकतो. मग स्वतःला कमीपणा लेखू नका. तुम्ही देखील ते सर्व काही स्वीकार करू शकता. मग आजची प्रार्थना करा. हे देवा, हे स्वामी राया, माझ्यासाठी ते दिव्य आशीर्वाद द्या. माझ्या जीवनाला योग्य वळण द्या. माझ्या कर्मात ज्या काही चुका घडत आहेत त्याबद्दल मला क्षमा करा. मला योग्य मार्ग दाखवा. मी तुमच्या मार्गावर चालण्यास तयार आहे. माझ्यातील जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी मला आशीर्वादित करा. मी तुमचा प्रिय बाळ होऊ इच्छितो. माझ्यावर आपल्या कृपादृष्टीचा, आशीर्वादांचा वर्षाव करा. हा सर्व काही आशीर्वाद अगदी स्वीकार करण्यासाठी मी आतुर आहे. जेव्हा तुम्ही आपल्या भक्तांवर कृपादृष्टी करता तेव्हा अनेक अडथळे दूर होतात. ते सर्व काही घडू लागते जे आमच्यासाठी अशक्य आहे. हे स्वामी राया, हे माऊली, माझ्यावर कृपादृष्टीने आपला वर्षाव करा. माझ्या दिशेत, माझ्या आरोग्यात उत्तम आनंद प्रदान करा. उत्तम आरोग्य मला प्राप्त राहू द्या. मी माझ्या सर्व कार्यांना पूर्ण करण्यासाठी ती दिव्य शक्ती तुमच्याकडे मागू इच्छितो. जर तुम्ही आज प्रसन्न आहात, माझे नामस्मरण, माझी प्रार्थना तुम्ही ऐकत आहात, स्वीकार करत आहात, तर तुम्ही माझ्यासाठी चमत्कार करा. होय, मी त्याची वाट पाहत आहे. हे स्वामीराया, आज केलेली माझी प्रार्थना तुमच्या चरणी सोपवतो, ती स्वीकार करा. मी अखंडित तुमच्या नामस्मरणात लीन आहे. मला माझ्या दैनंदिन जीवनामध्ये जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी तुमचे स्मरण करतो. मी माझ्या दिनचर्येत तुमचे नामस्मरण निरंतर करण्याचा प्रयत्न करतो. अगदी तुम्ही माझ्या हृदयात आहात याचा अनुभव मी प्रत्येक क्षणाला करत आहे. हे स्वामीराया, माझी केलेली प्रार्थना स्वीकार करा. मला माझ्या जीवनात यश प्रदान करा. मी जे काही कर्म करतो त्यात यश प्रदान करा. माझ्या चुकांना क्षमा करा. मी कुणाचाही अपराधी होऊ इच्छित नाही. मला चांगला मार्ग दाखवा. हे स्वामीराया, माझ्या कुटुंबाला आणि मला सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा आशीर्वाद प्रदान करा. तुमची कृपादृष्टी निरंतर माझ्या कुटुंबावर राहो आणि आम्ही सर्व कुटुंब तुमची सेवा, तुमचे नित्यनेम आणि तुमचे नामस्मरण करत राहो. हीच माझी तुमच्या चरणी प्रार्थना आहे. ती प्रार्थना स्वीकार करा. हे स्वामीराया, माझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करा. मी तुमच्या आशीर्वादांसाठी तत्पर आहे. कृपया ही माझी केलेली प्रार्थना स्वीकार करा. हे स्वामीराया, माझी प्रार्थना स्वीकार करा. हे स्वामी आई, माझी प्रार्थना स्वीकार करा. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. आज ही अद्भुत प्रार्थना तुम्ही नक्कीच स्वामी माऊलींच्या चरणी करा आणि बघा, तुमच्या जीवनातून कष्ट, त्रास दूर होतील. तुम्हाला याचा अनुभव देखील येईल. ज्यांनी कुणी स्वामी माऊलींची प्रार्थना करून स्वामींनी त्यांचे दुःख दूर केले आहे ते भाग्यशाली भक्त आहेत. जर तुमचाही त्रास स्वामींनी कमी केला आहे, तुमचीही इच्छा स्वामी माऊलींनी पूर्ण केली आहे, तर कमेंट्समध्ये होय, माझी देखील स्वामींनी इच्छा पूर्ण केली आहे असे लिहायला चुकू नका. जेव्हा जेव्हा तुम्ही ते स्वीकार करता की स्वामींनी तुमचे कार्य पूर्ण केले आहे, तुमच्या कार्यात प्रगती आणि तुम्हाला अडथळ्यापासून वेगळे केले आहे, संकटापासून मुक्त केले आहे, जर तुम्ही स्वामींचा आशीर्वादांचा स्वीकार करत असाल आणि उजागरपणे ते सांगत असाल की माझ्या कार्यात स्वामींनी मला यशस्वी केले आहे, तर तुमची प्रार्थना ऐकल्या जाईल, तुमच्या दिशेने आशीर्वाद येतील आणि देवावर नितांत श्रद्धा आणि विश्वास असल्याचा तुम्ही पुरावा द्याल. जर तुम्ही आत्ताच श्री स्वामी समर्थ माझी इच्छा पूर्ण केली आहे असे लिहित असाल किंवा माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे लिहित असाल तर तुम्ही भाग्यशाली आहात. ते नक्कीच कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. स्वामी माऊली प्रत्येक भक्ताच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth.